गौरी माते की जय. दर्शन घ्या, लगेच फोटो काढू.
आता आम्ही नाचून धमाल करणार आहोत.
राकेश गायकरच्या बद्दल बोलायचं म्हणजे काही कमीच आहे. कुठला कार्यक्रम सण वगैरे असला तो सर्व ब्लॉग शूट करतो मस्त.
नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे Rakesh Gaikar यूट्यूब चॅनलवर. तर आज आहेत गौरी गणपती. तर आमच्या इथं पण गौराई आलेली आहे, तर तुम्हाला दाखवतो. आपण आता थोडी शूट करायला जा बाहेर. डेकोरेशन पण केलेले आम्ही. झापूक झुपूक लाईट लावली नुसती बघा. आम्ही गौराईचा फोटोशूट ना व्हिडिओ शूट करायला घेतले. आतिश पण आले, राजेश दादा फोटो काढतो. बघा कशी आमची गौराई.
नाही चालू झाला.
झाडा झुडपात सुटलेला आहे.
ये एक झाली
वाईड अँगल मारला तर मग होतं. साईडला तुम्ही हॅलो हॅलो होता तेव्हा साईडला
झाली बरोबर बसली त्या साईडला ये थोडी. आमची गौराई बसून झालेली आता, फोटोशूट पण झालेले आमचा. हे काय मधीन बोलतो नुसती चंद्राबाई.
दुसरी समय लावायची नाही.
ती चालू होत आहे आता बघा, करा चालू. गौरी माते की जय.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्न खचित परा गौरी कुमरा, चंदनाची उंटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर बंद.
आरती झालेली आता, सगळी जण दर्शन घेतात.
बाबा पण आले आज. प्याडी दादा, ये प्याडी दादा, बघ कशी चैन बिन घालून आले रे.
बटाम पण कसा उभे ठेवले बा.
लाव चैन या बाटान लाव, बाटान लाव शर्टाचा.
घातले गाला ती केले गाला.
दर्शन जा पहिले, दर्शन जा, लगेच फोटो काढू. आता आम्ही आल्या गावामध्ये दर्शनाला. आरती चालू आहे इथं आल्या.
त्याका येणं पुरं नाही
दर्शन घेऊन झाला आता आमचा. हे प्रदीप दादा बसले इथं, मेन माणूस आहे तो. सगळी जावाला बसले निग्र.
गौरी माता याचं बाराशे रोजचे होऊन दे.
बाराशे मेहनत कुठे जेवलो आम्ही. ये ए टिल्लू, चल आमच्या घरीला चल दर्शनाला, चल चल ना. जयेश माली प्रसिद्ध ब्लॉगर तो पण. इकडे डाव बसले बारीक. पावल कशावर पावल? चैतन पण आले. चैतन काय बोलशील मग? हा नंतर नाही, आताच ही सगळी टीम आले.
बोला बस झाला.
काय बोलशील राजा भाऊ?
राधे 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 राधे
काय राधे राधे.
हा.
गाईज आम्ही आज आले चेतन गायकर म्हणजे आमच्याच घरी, तिथं आम्हाला भेटले राकेश. ब्लॉग करीत होता, बोलतो काहीतरी बोल बोलतं, तर राकेशला भेटून बरा वाटला थोडासा. आता मिलो जरा. गाईज, राकेश गायकरच्या बद्दल बोलायचं म्हणजे काही कमीच आहे. कुठला कार्यक्रम सण वगैरे असला तो सर्व ब्लॉग शूट करतो. मस्त आवड आहे त्याला. असंच त्या चॅनेलला लाईक सबस्क्राईब करून टाका. नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील तुम्हाला.
तरी आमचे गावचे ग्रामपंचायतचे सदस्य म्हणून ते एक वेगवेगळे असे गावाचे सगळे कामं करीत असतं. कोणाचे नळ तुटले, पाईपलाईन सगळे ते जोराचे सण.
चल जीवन, चाललो आम्ही मग.
पाहुण्यांची सोय कशी केली आपल्या गावातलंच पाहुणं आहे.
गण्या भाऊ मोदक घे.
घ्या रे सगळा गावून आता. राजा उचल उचल ना.
मजा आली खायला.
हे आपल्या बाल्या काय आहे, त्यांच्या इथं दर्शनाला आल्या सगळी पाहुणी.
आता आम्ही आलेलो आहे जगदीश कान्हा गायकर यांच्या घरी दर्शनासाठी. तरी आमचे जुने मित्र गणेशजी गायकर, त्यांचे छोटे भाऊ भरतजी गायकर तेव्हा आम्हाला इथे भेटलेले आहेत.
कसा वाटला मग
कसं वाटलं म्हणजे लय बरं वाटलं. ते आता आमच्या समोर काजू बदाम
आज? शेवटचा दिवस आहे, मग काय बोलशील? आज घरी काय असेल कार्यक्रम?
घरी काय असेल ते टायमावर सोडवायचं.
मेनू काय असेल आज रात्रीचा?
मेनू आज काय आजची आमची इच्छा होती का आम्ही पाणीपुरी शेवपुरी बनवायची इच्छा होती आज आमची. आज पाणीपुरीची इच्छा नाही आपली संध्याकाळी.
ठेवा ना, काय पण ठेवा, तुम्हाला आवडेल ते ठेवा.
ना रात्रीचा कार्यक्रम कसा काय असेल?
रात्री कसं डान्स डान्स कार्यक्रम आहे, नाचा
नाचाचा बिचाचा काही?
रात्रीचा रात रात्रीचा कार्यक्रम आहे पहिले हा
बिचाचा राजांचीचा.
करण संचित आले आता आम्ही.
किती वाजता बसायचं आहे?
Rakesh Gaikar
यो बालू बालू,
यो
आई
गाईज, आता आम्ही आलेलो आहे नरेश गायकरच्या घरी दर्शनासाठी.
हा
हा हे नरेश गायकर बघू शकता तुम्ही.
दादा,
काय बोलशील मग आजच्या दिवसाबद्दल तू?
खूप आनंद आहे.
आनंद जाम आहे ना आज. मग रात्रीचा कार्यक्रम कसा काय असेल आजचा?
आजचा का भजन आहे आमच्या घरी,
भजन आहे फक्त, काही आपला नाचाचा विसाचा काही होईल का नाही?
शक्यतो ना बहुतेक.
गाईज, नरेश नरेश गायकर बोलायचं म्हणजे तर खूप कमीच आहे.
कमी का?
त्या अशी कुठलाच वाद्य ठेवला नाही बाकी वाजवायचा.
ऑलराऊंडर आहे तो डायरेक्ट.
ऑलराऊंडर झाले तो.
बासरी असो, सॅक्सोफोन असो, क्लॅनेट असो, गिटार असो, सगळंच तो वाद्य वाजवत, काही विषयच नाही त्याचा.
बासरी सकट सगळे वाद्य त्याने वाजवले. आता त्याला मी एक शंख आणून देतो वाजवायला, तेवढाच बाकी आहे तो.
हे आपली सगळी पोरं आले. आणि कुठं चाललं रे तुम्ही?
जावाला, गौरीना जावाला.
जावाला काय? जाम सोय आहे, जा लवकर. आस्ते आस्ते झाला रे, जाम रोड खराब आहे आपला, चिकाट जाम झालेले बघा.
ग्रामपंचायत मानिवली गरीब आहे.
गरीब नाही, पावसाळ्याचा दिवस आहे, सगळ्या इथं चिकाट आहे ना, आपल्या चपली पण डेंजर आहे ना, स्लिप होता.
तो काही पण बोलतो, पण आम्ही आता गरिबीमध्ये जाऊन देऊ या ग्रामपंचायत.
<laughs>
मग काय लागत आहे.
आता दर्शन घेत घेत आलो, वारकरी आली आल्यावर राजांची तर चालले आम्ही. राजा जाम टेन्शन मध्ये आज वाटतं.
राजा बोलतो की तुमची बोलतो उत्तम सोय करतो, आमच्या घरी चला बोलतो आता, म्हणून आलेलो आम्ही इकडे.
बघू काय सोय आहे. राजांची तर पोहोचलो, आता बघू काय सोय करते आमची.
Welcome तर hello guys, welcome to blog. तर आम्ही आता मामाच्या घरी आलेलो आहे. गणपतीना गौरी बसलेली आहे आणि आता आम्ही आज गौर जाणार आहे. आता आता
आज आम्ही नाचून धमाल करणार आहे. बोल.
आता आम्ही नाचून धमाल करणार आहोत, भंडार बनवणार आहोत आणि गौर आज जाणार आहे, गणपती आज डुबवणार आहे. तर मी नदीवर ब्लॉग बनवलेला तो वाला गणपतीचा.
जय दुर्गावती जय.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
गौरी माते की.
जय.
जय श्रीराम.
जय श्रीराम. इथे उद्या इथे जाते उद्या होतो.
जय श्रीराम.
जय राम.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा पंचाची सुपली सोन्याची.